सत्तर वर्षात जे करू शकत नाही ते केलं.
हा, सत्तर वर्षात जे काँग्रेसने केलं नाही ते बीजेपी करून राहिली, सगळा देश विकून राहिले.
नमस्कार मंडळी, नांदेड सिटी न्यूजमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आम्ही नांदेडमधील भोकर तालुक्यात आलेलो आहोत. सो इथल्या लोकांना आम्ही विचारणार आहोत की आपल्या लोकसभा दोन हजार चोवीसचे खासदार कोण होणार आहे. Deluxe furniture and I I B sponsor by आपण हा कार्यक्रम घेतोय नांदेड सिटी न्यूजकडून. सो इथल्या लोकांना आपण विचारणार आहोत की कोण होणार खासदार, त्यांच्या काय मागण्या आहेत. चला तर मग, मला काय वाटतं की कोण होणार आहेत यावेळेसचे खासदार?
वसंतराव चव्हाण.
कशामुळे?
ते मराठ्याचं आरक्षण दिलं नाही बी जे पीनं आणि मराठ्या जेव्हा त्याला विरोध क बी जे पीला आमचा आहे, त्याच्याबद्दल वसंतराव चव्हाणला आम्ही मतदान करणार.
काय वाटतं तुम्हाला, कोण होतील खासदार?
स- वसंतराव चव्हाण.
काय काय मागण्या असतील ते जर खासदार झाले तर?
ते काय नोकऱ्या नाही, लोक बे शिक्षक शिक्षक करून बी ते सगळे बेकार आहे बी जे पी सरकारमध्ये.
म्हणजे बीजेपीने असताना काही केलं नाही असं तुमचं म्हणणं आहे?
शेतकऱ्याचं काय झालं नाही, काय शेतीचा काय भाव वाढला नाही, काय सगळं तेच आहे, सगळं तर डबल झाला, मात्र शेतकरीचं काय झालं नाही.
मग आता अ, वसंतराव चव्हाण जेव्हा खासदार होतील तेव्हा तुमच्या काय मागण्या असतील त्यांच्याकडून?
आमचे हेच चालू की मा- महाग महागाई कमी करावं आणि सगळं ज- शेतकरीचं चांगलं करावं, हे मागणी आमची राहील.
काय वाटतं तुम्हाला, कोण होतील यावेळेसचे खासदार?
काँग्रेसचे वसंतराव चव्हाण.
काय काय मागण्या असतील तुमचे ते जर खासदार झाले त्यांच्याकडून तर?
खूप मागणी आम्ही त्यांच्याकडे गेले होते, त्यांनी मंजूर केले, निवडून आल्यावर करणार आहेत.
अच्छा, निवडून आल्यानंतर करतील. अजून भोकर तालुक्यात तुम्हाला काय काय वाटतं की काय काय नाहीये, काय काय असायला पाहिजे?
भोकर तालुक्यामध्ये विकासच झाला नाही. पहिले जे अशोकराव चव्हाण होते काँग्रेसचे, आता ते दल बदलून दुसऱ्या पक्षात गेले बी जे पीमध्ये, विकासच झाला नाही. म्हणून आम्ही काँग्रेसचे उमेदवार वसंतराव चव्हाण यांना साथ देणार नांदेड लोकसभामध्ये.
धन्यवाद. आज काय वाटतं, कोण होतील खासदार?
खासदार कोण येते ते तर जनताच क क सांगणार आहे, पण लोकांना एवढंच सांगू इच्छितो की येणाऱ्या सव्वीस तारखेला बाहेर पडावे आणि मतदान करावे आणि आपल्या मतदानातून दाखवून द्यावे की खासदार कोण होणार आहे.
वा वा, खूपच चांगला संदेश दिलेला आहे त्यांनी. नमस्कार, तुमचं नाव?
नमस्कार, चंद्रकांत बाबळे.
काय वाटतं तुम्हाला, कोण होतील खासदार यंदाचे?
आम्ही प्रतापरावला बघून मतदान करणार नाही, मोदीला.
अच्छा, मोदींना.
मोदींना.
अजून काय अपेक्षा असतील जर यावेळेस प्रतापराव पाटील चिखलीकर आले तर?
आणि एकच सर्वात महत्त्वाचं, रामलल्ला बसले तिथं त्यांच्यामुळे.
अच्छा, ओके, धन्यवाद. काय वाटतं काका तुम्हाला, कोणाची सरकार येईल, कोणाची सरकार पडेल?
आम्हाला राहुल गांधीजीचं सरकार येणार आहे.
येणार आहे वाटतं?
हा.
राहुल गांधीजींकडून काय काय अपेक्षा आहेत तुमच्या?
आमच्या अपेक्षा शेतकऱ्याचं भलं करतील, गोरगरिबाचं चांगलं करतील. मोदी सरकारने सहा हजार द्यायला घरातून पंचवीस हजार घेऊन चालला, जी एस टी लागू करू करू. आजपर्यंत आश्वासन दिलं, एकही आश्वासन महाराष्ट्राचं स स त्यानं कोणतंच प्रकारचं एकही गोरगरिबापर्यंत पोहोचले नाही. दिले असेल तर यू पीमध्ये दिले असेल. जय किसान बनांगे, जय किसान बनांगे, शेतकरी मातीमध्येच आहे इकडं आमचा. अठराशेला पोतं जी एस टी काय की अठरा टक्के त्याची लागू. शेतकऱ्याच्या पदरामध्ये रुपयाचा काय फायदा नाही. आणि शेतकऱ्याला के वाय सी केल्याशिवाय, मदत केल्याशिवाय काय एक रुपया देणार नाही. कोण्या खात्यात बँकेमध्ये पैसे पडले का, त्या बँकेत पैसे पडले का, कोण्याच बँकेत पैसे नाहीत.
आम्हाला
बरं, राहुल गांधीची सरकार आल्यानंतर अ, अजून काय तुमच्या अपेक्षा आहेत शेती अ, शेतकऱ्याव्यतिरिक्त?
शेतकरी एक पहिला जे भाव होता खताचा नऊशे पन्नास साडेआठशे हेच भाव ठेवणार आहात.
काय वाटतं कोणाचं सरकार येईल?
महाविकास आघाडीचं सरकार राहुल गांधीचं या देशात येणार. नरेंद्र मोदीने फा जनतेची, सामान्य माणसाची विल्हेवाट लावली या दहा वर्षात. महागाई, खत खताचे भाव वाढणे, गॅसचे दर वाढणे, जनता त्रस्त आहे महागाईने, बेरोजगारीने. या मुद्द्याला मोदी साहेबांनी बिलकुल बगल दिली, त्यामुळे जनतेमध्ये रोष आहे. यावेळेस काँग्रेस पक्षाचे वसंतरावजी चव्हाण साहेब या इथून निवडून येणार. सर्व भाजपचा एकच धंदा झाला आहे, भ्रष्टाचारात सगळे पक्ष फोडून आपल्या भाजपमध्ये घ्यायचे आणि त्या भ्रष्टाचाराच्या पैशावर राजकारण करायचं, हे नीती चालू झालेली आहे, हे जनतेला ओळखून पडलेली आहे. त्यामुळे यावेळी जनता त्यांच्या या भूलतापाला बळी पडणार नाही आणि राहुल गांधीच्या नेतृत्वात देशात सरकार बदल होणार.
वसंतराव चव्हाण झाले, त्यांच्याकडून तुम्हाला काय खास अपेक्षा आहेत?
आम्ही शेतकरी म्हणून आम्हाला शे काँग्रेस पक्षाने वचन दिलेले आहे जाहीरनाम्यामध्ये, शेतकऱ्याची कर्जमाफी, जे जी एस टी लावलेला हे केली लागू केलेली आहे ते जी एस टी कमी करण्याची, महिलांना प्रत्येक महिलाच्या खात्यावर वर्षाला एक लाख रुपये टाकण्याचं अभिवचन स्वाक्षरीसहित दिलेले आहे. त्यामुळे जनतेमध्ये हे भावना घेऊन मतदान करणार.
आपण अ, सध्या भोकरमध्ये आहोत आणि इथल्या सगळ्या अ, लोकांची खूप सारी मागण्या आहेत लोकांकडून. बघूयात अजून लोक काय म्हणतायत, काय त्यांच्या मागण्या आहेत. कोणाला वाटतंय वसंतराव चव्हाण येतील, कोणाला वाटतंय चिखलीकर येतील. बघूयात लोकांचं अजून काय म्हणणं आहे. चला तर मग, काय म्हणणं आहे तुमचं अ, की कोण येतील खासदार?
प्रताप पाटील चिखलीकरांचा विजय आहे.
काय अजून काय सांगाल?
काय सांगाल म्हणजे पाच वर्ष
भरपूर लोकांचं म्हणणं आहे की वसंतराव चव्हाण येतील, तुमचं काय म्हणणं आहे? चिखलीकर येतील?
चिखलीकर निवडून येतील. मोदी मोदी यांचं काम चांगलं असल्यामुळं नांदेड जिल्ह्यामध्ये चिखलीकरांचाच विजय होईल.
प्रताप पाटील चिखलीकर.
येईल सरकार.
हो.
अजून काय अपेक्षा त्यांच्याकडून, काय मागण्या आहेत तुमच्या भोकरमध्ये, काय कशाची कमी आहे?
अशोकराव चव्हाण विकास केल्यामुळं प्रताप पाटील ते भाजप.
या बारला आपण ऐक नाही, येईल राहील जाईल, वंचित बहुजन आघाडीला मारणार मतदान. हा.
काय वाटतं वंचित वंचित बहुजन आघाडी आली तर काय करेल अ, लोकांसाठी?
बाळासाहेबाच्या हा नाही नाही, हे सगळं बघितलं ना मॅडम, आपण सगळं बघितलं याचं, प- पण त्याला कधी बघितलं काय सांगा ना? हा, त्याचं डाटा आलं का, याचं आलं काय फॉर्म्युला, त्याला बघायचं आपल्याला. याचं बघितलं ना, काँग्रेस बघितला, इकडून तिकडे बी जे पी बघितल्या. हा, ते धर्मनिरपेक्ष सरकार आहे, वंचितांचं बहुजनाचं सरकार आहे, अठरा पगड जो लोकांना घेऊन चालणार सरकार आहे. यायचं काय करतात सगळे हुकुमशाही जातीयता, त्याच्यामुळे आपला जीव कदर नाही, वंचितला मारणार, येऊ द्या जाऊ द्या.
ओके.
चला, तुमचं नाव?
रमेश गणपतराव मटकमवाड.
काय सांगाल, कोण होईल खासदार?
खासदार प्रताप पाटील चिखलीकर.
कशामुळे?
मोदी वर्षाला बारा हजार रुपये टाकते, राशन फुकट देते. हा बरेच योजना मोदी साहेब आहेत. मोदीला बघून सर्व मतदान आम्ही टाकणार. हा एक
खूप लोकांचं म्हणणं आहे की अ, काँग्रेस येते आज.
आज आपला भारत देशामध्ये मोदीनं विकास केला, मोदीला आम्हाला विसरायला जमला. या बारीला शंभर टक्के दुसरी बार खासदार प्रताप पाटील चिखलीकर होईल. हा.
काय वाटतं, यंदाचे खासदार कोण होणार आहेत?
वसंतराव चव्हाण.
काय मागण्या आहेत तुमच्या त्यांच्याकडे?
आमच्याकडे भरपूर मागण्या आहे, भोकरच्या विकासासाठी मागण्या आहेत. हो.
तुम्ही भोकरचे?
भोकरचे.
बरं, काय निवडून आले तर काय अजून महिलांसाठी, तुमच्यासाठी?
सगळ्या भोकरच्या विकासासाठी, एम I G टीसाठी, सगळ्यासाठी पाहिजे. हो.
काय वाटतं, यंदाची सरकार कोणाची येईल?
काँग्रेस.
काँग्रेसची. काय काय केलं काँग्रेसनी आणि काय अपेक्षा आहे तुमच्या काँग्रेसकडून?
साठ वर्षापासून जे सत्ता होती आपल्या राज्यामध्ये, भारत देशामध्ये साठ वर्षापासून काँग्रेस, दहा वर्षापासून त्यांनी विकास केला नाही. अठ्ठेचाळीस कंपन्या मोदी सरकारने विकलेल्या आहेत. आता काँग्रेसच पूर्तता करू शकते, काँग्रेसशिवाय पर्याय नाही. पुढे
ओके ओके अजून काय सांगाल?
हे बघा,
महिलांसाठी काय आहे काँग्रेसकडून अपेक्षा?
महिलाचा अजेंडा आहे, तेहतीस टक्के आरक्षण काँग्रेसने लागू केलेलं आहे. याच्यानंतर सुद्धा महिलांना पन्नास टक्के आरक्षण असेंब्लीमध्ये मिळणार लोकसभेमध्ये. त्याच्यामुळं महिलांना प्राधान्य नोकरी आहेत. बेरोजगारीचा प्रश्न काँग्रेस सोडू शकतं. आज मला सांगा, पेन्शन नाही, जुनी पेन्शन योजना नाही, नोकऱ्या करतो आम्ही, त्याचा काही फायदा होणार झाला नोकऱ्या करून. कारखानदारी जायचं, देश विकायचा, व्यापाऱ्याला मोठं करायचं मोदी सरकारचं काम आहे.
मतदान करणार आहे ना सव्वीस तारखेला?
हो.
या, कोणाला करणार आहे मतदान मग? ते सांगायचं नसतं, पण तुम्ही सांगा की यंदाची सरकार कोणाची येणार आहे?
यंदाची सरकार काँग्रेस.
काय अपेक्षा आहे तुम्हाला त्यांच्याकडून?
आमच्याकडून अपेक्षा नाही, त्याच्याकडून आम्हाला
त्यांच्याकडून तुम्हाला काय अपेक्षा आहे?
आम्हाला गोरगरिबाचे प्रश्न मिटाव, रोजगाराचा प्रश्न मिटवाव आणि भाववाढीचे शेतकऱ्याचा माल लाला भाव भेटाव, हेच उद्दिष्ट आहात.
बरं बरं, धन्यवाद.
प्रताप चिखलीकर.
काय अपेक्षा आहे त्यांच्या?
त्यांच्याकडून अपेक्षा काही नाही, फक्त मराठा आरक्षण भेटावं एवढं.
वाटतं अठरा वर्ष पूर्ण झाले आहेत?
हा, या वर्षीच अठरा वर्ष पूर्ण झाले आहेत. माझ्या माझं पहिले मतदान आहे.
पहिलं मतदान आहे, एकदम एक्सायटेड आहेस मतदानासाठी?
मतदानासाठी खूप एक्सायटेड आहे.
काय वाटतं तुला की यंदाचे खासदार कोण होणार आहेत?
वसंतराव चव्हाण साहेब.
काय अपेक्षा आहेत युवा पिढीसाठी, काय अपेक्षा आहेत तुझ्या?
नाही, युवा पिढीसाठी अपेक्षा काही नाही, फक्त आहे ना आम्हाला अशोक चव्हाण साहेबांनी भाजपमध्ये गेले म्हणून वसंत नाईक वसंत चव्हाण साहेबांना वोट द्यायचे आहे.
आपण सध्या भोकरमध्ये आहोत आणि तुम्ही लोकांचा उत्साह बघताय, भरपूर उत्साह आहे, लोकांची मतं ते देत आहेत. लोकां काय वाटतंय तुम्हाला की यंदाचे खासदार कोण होणार आहेत?
या बारला प्रतापराव चिखलीकर कोण्या हालतीमध्ये येतात, प्रतापराव चिखलीकर हे खासदार होतात नांदेडचे कोण्या हालतीमध्ये.
काय वाटतं तुम्हाला यंदाचे खासदार कोण होणार आहेत?
यंदाचे खासदार काँग्रेसची.
अच्छा, काय अपेक्षा आहेत काँग्रेसचे आले तर?
हां. काँग्रेसचे आले तर बेरोजगारी कमी होईल, कारण मोदी सरकारने खाली आश्वासन दिलेले है अच्छे दिन. क्या ये अच्छे दिन है क्या? सरकार मतलब गरीब शेतकरी के पीछे मतलब कुछ नहीं करे. आज कपास का भाव आठ हज़ार रुपये, सात हज़ार रुपये दे रही है, इसका खर्चा कितना है? सोयाबीन का भाव देवेंद्र फडणवीस बोल रहे थे कि दो हज़ार चौदह में छः हज़ार होना चाहिए, अभी क्या है साढ़े चार हज़ार रुपये, चार हज़ार रुपये, लागत कितनी है उसकी, उसका सोचना चाहिए वो सरकार ने. ये खाली सरकार जुमलेबाजी करती है, कुछ नहीं करती इसके अलावा.
जे अजून काय अपेक्षा आहेत महिलांसाठी काँग्रेसच्या, काँग्रेसकडून?
महिलासाठी महिलासाठी काय मॅडम, देशासाठी बघा तुम्ही, देशाचं आज कुठे गेलं, प्रत्येक माणसावर लाख रुपये कर्ज आहे आज. या लोकायला दोन हजार रुपये भेटले म्हणजे मोदीचे भेटले. मोदीचे भेटतात का पैसे? हे आपल्या गोरगरिबाचे पैसे आहेत, ती मोदी सरकारचे नाहीत. एवढी माझी अपेक्षा आहे, कारण देश वाचवायचा जर असन, कारण हे लोक म्हणतात सत्तर वर्षे काँग्रेसनं काय केलं, बी जे पीने किती विकलं, हे आज जे विकून राहिले ते बी जे पी विकून राहिली. एवढं मला बोलायचं आहे त्याच्या. हां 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 सत्तर वर्षात जे काँग्रेसने केलं नाही ते बी जे पी करून राहिली, सगळा देश विकून राहिले.
ठीक आहे, काय वाटतं तुम्हाला कोणाचे सरकार येणार आहे यावेळेस?
नरेंद्र मोदीचं सरकार येणार आहे. देशात जे आतापर्यंत इथं सत्तर वर्षात काँग्रेसने केलं नाही ते इथं नरेंद्र मोदी केलं. वरून एक रुपये जर टाकलं तर गरिबापर्यंत चाळीस पैसेसुद्धा जात नव्हते. आता एक रुपये टाकलं तर एक रुपया इथं शेतकऱ्याच्या इथं खात्यावर जमावाला. भ्रष्टाचार संपला, लोकशाही जिवंत आहे. मोदींनी इथं देशात रस्ते बनवलं, सगळे इथं शेतकऱ्यांना विकास प्रति इथं म मोदी साहेबांनी सहा हजार, राज्य सरकारने सहा हजार असे सर्व इथं मोदी सरकारने करत आहे. जे इथं दोन हजार चौदापासून देशात विकास झाला ते याआधी सत्तर वर्षात कधी झालेलं नाही. इथं प्रत्येकाला आनंदाचा शिधा मिळत आहे, प्रत्येकाला इथं आपलं राशन मोफत मिळत आहे, प्रत्येकाला मोदी साहेबामुळं ग पाच लाखापर्यंत आरोग्य इथं मोफत आहे. अशा प्रत्येक अनेक योजना आहेत, हे मोदी साहेबामुळंच हे झालं. आजपर्यंत जे कोणी करू शकलं नाही ते देशात न नरेंद्र मोदीचं सरकार आल्यामुळं करते. आज देशात इथं आपला जगामध्ये नंबर तीनवर आपली अर्थव्यवस्था आलेली आहे, पाचवर आहे, यापुढं तीनवर येण्याची शक्यता आहे. हे आजपर्यंत कोणी केलं नाही, हे केवळ नरेंद्र मोदीमुळं झालेलं आहे. शेतकऱ्याविषयीसुद्धा नरेंद्र मोदी साहेबांनी भरपूर हे केलेलं आहे. भावाचं इथं सोयाबीनचं सगळं इथं भाव आहेत व्यवस्थित. हां, सगळं जर जागतिक इथं हां.
चला इथे प्रत्येकाचं मत, ओके ओके चला प्रत्येकाचं मत इथे सगळेजण मांडतायत, तुम्ही बघू शकता. परत एकदा सांगते की मी आपण भोकर तालुक्यात आलेलो आहोत. काय वाटतं यंदाचे खासदार कोण होणार आहेत?
यावेळेचे खासदार वसंतराव चव्हाण होणार नांदेड लोकसभेमधून. आणि हे बी जे पीचं सरकार जे आहे हे संविधान बदलणारे सरकार आम्हाला नको आहे. आणि दुसरा विषय, या फडणवीस सरकारने मराठा आरक्षणाला गांजर दाखवलेलं आहे, त्यामुळे या ठिकाणी मराठा समाजाचा भरपूर राग या ठिकाणी बी जे पी सरकारवर आहे. आणि या ठिकाणी भा काँग्रेसची सीट निघणार आहे. वसंतराव चव्हाण एकशे एक टक्का या ठिकाणी निवडून येणार आहेत.
धन्यवाद.
तर तुम्ही बघितलं की अशोकराव चव्हाण यांचा बालेकिल्ला असलेल्या मतदारसंघामध्ये आपण आज आलेलो होतो. इथल्या लोकांशी आपण संवाद साधला आणि कशा प्रकारे त्यांनी सगळ्यांनी आपापली मतं मांडली तुम्ही बघितलं. चला तर नांदेड सिटी न्यूजमध्ये तुम्ही सगळ्यांनी इतकं छान अ, भोकर तालुक्यात आलात, सगळ्यांनी सपोर्ट केला, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. बघूयात पुढच्या एपिसोडमध्ये काय होतंय.